अरे जय सेवा, जय सेवा। अरे लड़ेंगे, लड़ेंगे। स्वराज्याचे जनक छत्रपती शाहू महाराज ज्यांनी सुंदर अशी घटना बनवली, परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर साहेब, त्याचप्रमाणे आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, शिक्षणाचे क्रांतिकारी सन्माननीय ज्योतिरावजी फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि ज्यांनी या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याकरिता करिता प्राणाची आहुती दिले, कालच त्यांची पुण्यतिथी त्यांनी आपण जयंती साजरी केलं, ते क्रांतीवीर भगवान बिरसा मुंडा आणि तमाम क्रांतिकिरान क्रांतीवीरांना आज मी या मंचाच्या माध्यमाने अभिवादन करतो. आज या क्षेत्राचे लाडके आणि कर्तृत्वगार ज्यांनी या रामटेक विधानसभाची परिकाष्ठा आणि रामटेकची जबाबदारी आपल्या हातात घेतले, त्यांच्या आज प्रचार सभेमध्ये उपस्थित सन्माननीय आम नाना गोंडी ते वनकितो सन्माननीय मावोड इद रामटेक आणि नागपूर जिल्ह्यातून महाराष्ट्रातोर मावर नेताल सुनील बाबू केदारी गावातोड वोडकूनसाठी सध्या जोरदार तालीबाजी स्वागत केला आहुने इद क्षेत्र तोर खासदार जे पहिले आपण सारू महिना पहिले छोटे की सीताट वो बर्वे साहेबी गावातोड वोडकूनसाठी भी तालीबाजी किसी को वोडकून स्वागत केला आहुने इगा उपस्थित मावर भलावी साहेब है, पेंदामजी है, आहुने ना संघ हमेशा मार्गदर्शन क्या वाले संगी साथी महेश जी बमनोटे साहेब है इंदौर आहुने सरियाम सर है, आहुने इधर क्षेत्राचा म्हणजे जिल्हा परिषद सदस्य शांताताई कुमरे गंदा इगा नावड संगी हमेशा लढे मायनसाठी नाकून सज्ज क्या तोड अमक कुंडी जगा वासिकून लढे मायतोड आणि वो रण पाऊल पिज्जा येतोड वाहून रमेश भाऊ कारामोरे यांसाठी जोरदार तालीबाजी ओळखून स्वागत केला नाही मिकून. आहुने इस क्षेत्राचा मंच ते उत्तोड सभ्य नावा सगा तंबूड आदरणीय आहुने सामने उत्ता नावा अव्वाल शक्ती बाबो शक्ती युवक शक्ती आणि सभ्य संगीडकुन ना कई जोडे के शिकून जय सेवा कहतो ना, जय सेवा कहतो ना, जय सेवा कहतो ना. मिकुन माकुन सबकुन मालूम मंदा की क्षेत्र ते बते आसिरे माता बतीले आसिरे माता इंजुको नमक बेगा तुम्ही निर्णय येतोडोम की रमेश भाऊ जैसो निर्णय येतोड की बेगा तुम्ही नना लढे मायका ते बोना तुम्ही दुसरोना फायदा आयाल आहुने नना लढे मायका ते बोनो ते बा दुसरोना फायदा आयल म्हणजे फायदा बोना की बस के बसे गोंडवाना गणतंत्र पार्टी का क्षेत्र ते लढे मात असके असके आशीष जायसवाल जीते मातूर इद जीता जो श्रेय है इंदा इद गोंडवाना गणतंत्र पार्टीचा श्रेय होऊन आशिष जायसवाल तुन पुट्टीता लेकिन वो इस क्षेत्रात उंदी बी काम इले की ओर आणि इस क्षेत्राचा जनता बोरे समस्या छुटे इले की ओर तानसाठी अमुक रण काऊ रण काल पिज्जा येतोडम मीवासाठी येतोडम इस क्षेत्रासाठी येतोडम इस क्षेत्राचा पढ़े लिखे मायवाला जनतासाठी येतो छवांसाठी येतोडम मेवा बेरोज बेरोजगारीच्या समस्या छुटे पाता पाहिजे तानसाठी येतोडम मावा अव्वाल बाबोना समस्या छुटे पाता पाहिजे तानसाठी येतोडम. आणि ही समस्या येऊन लेता बेगा तुम्ही चिंतन कीतन मनन कितात ताना बात ती समस्या समाधान बुट्टाल. आणि तानसाठी इगा जो मुख्य उमेदवार जो हंजर आपण रूप ते वातोरिगा और मुळक आदरणीय मुळक साहेब साठी अमुक अमुक उंदी जगा वातोडम और मुळक साहेब ता माकून आपण सबकून गौरवताल सम्मान ताल ताली बजे की वरकून स्वागत क्या ना वरकून जिते मासी भेटत नाही ना. तो तख्त बदलो ताज बदलो, सोचने समझने का अंदाज बदलो साथियों. तख्त बदलो ताज बदलो, सोचने समझने का अंदाज बदलो, और इतना काफी नहीं कि इस क्षेत्र की समस्या छूट जाएंगी. अगर बदलना है तो आशीष जायसवाल का राज बदलो, आशीष जायसवाल गद्दार मक्कार का राज बदलो. ये बदलना पड़ेगा दोस्तों, क्योंकि आपको सबको मालूम है कि क्षेत्र के अंदर में अभी तक के हम लोगों ने कितने आंदोलन किए, कितने मोर्चे निकाले, हमारे कितने तेरी कितने तो भी हमारे भाई और बहनों के शेर के शिकार से प्राण गए, लेकिन आज तक के आशीष जायसवाल साहब उनके घर में आकर के ये नहीं बोले कि आपको किस चीज की जरूरत है, किस चीज की किस क्या चीज होना चाहिए. आज भी हम उसके लिए आंदोलन मोर्चे करते, ये फोन करते पुलिस वाले को तो बोलते ये आंदोलन मोर्चे करने वाले के ऊपर में गुना दाखिल करो. हमारे क्षेत्र के अंदर केदार साहब आताही आमच्या क्षेत्रातील काही जे बे बिचारे शिक्षण घेणारे मुलं आहेत, या क्षेत्राच्या समस्यांना घेऊन सण आंदोलन केलं, त्यांच्यावर पंचवीस ते तीस मुलांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत, गुन्हे दाखल झालेले आहेत. आणि हे गुन्हे दाखल कोणामुळे झाले आहेत तर आशिष जयस्वाल साहेबामुळे झाले आहेत की माझ्या विरोधात नारे लावतात, माझ्या विरोधात बोलतात, माझ्या या विधानसभा क्षेत्रात माझ्या विरोधात बोलतात म्हणून गुन्हे दाखल झालेले आहेत आणि आमच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत. तर आम्ही का आमच्या हक्कासाठी लढलं नाही पाहिजे का? आमच्या क्षेत्राच्या लोकांसाठी आम्ही लढलं नाही पाहिजे का? आमच्या जनतेसाठी आम्ही लढणं नाही पाहिजे का? आणि जनतेसाठी लढणं म्हणजे काय चूक आहे का? अरे तुम्ही तर लढा नाही, कमीत कमी आम्हाला तर लढू द्या, आणि आम्ही लढत आहोत तो आमच्या कमीत कमी समर्थनात राहा, पण समर्थनातही नाही, आमच्या सोबतही नाही, मग आम्हाला अशा आमदाराला काय आम्ही चाटावं का? कुठं ना कुठं आम्हाला विचार करावा लागेल. कारण की पंचवीस वर्षापासून वीस वर्षापासून ज्या आमदाराला आम्ही निवडून देत आहोत या क्षेत्रातल्या तुम्ही तुम आमच्या समस्या सुटले नाही, शिक्षणाच्या समस्या सुटले नाही, रोजगाराच्या समस्या सुटले नाही व उलट उलट या क्षेत्रामध्ये दवाखान्याच्या दवाखान्यामध्ये साधी आमची माय माहुली डिलिव्हरी करिता जाते तर तिथं तिचा उपचार होत नाही, त्यांना सुद्धा रेफर करून नागपूरला पाठवलं जाते. अरे काय केलं हो तुम्ही विकास? या देवलापार तालुक्याला, देवलापारच्या तालुक्यामध्ये नवीन इमारत आणलं म्हणून एकाहत्तर लाख रुपये आणलं म्हणून भूमिपूजन केलं.
देवलापार तालुक्याच्या साहेब इमारत आणलं, इमारत बांधकाम करायचं आहे, भूमिपूजन केलं, टिकास मारला, अजूनपर्यंत भूमिपूजन पूजन झालं पण अजूनपर्यंत त्या इमारतीचे काम चालू नाही झाले. आपल्या क्षेत्रामध्ये पांदन रस्त्याचे काम किती आणलं म्हणून सना गाव गाव जाऊन सना ढोल वाजून सना भूमिपूजन केलं, दोन दोन तीन तीन वेळा, अजूनपर्यंत पांदन रस्त्याचे काम पूर्ण झालेले नाही आहेत. या क्षेत्रामध्ये आमच्या आदिवासी समाजासाठी सांस्कृतिक मोठा भवन आणून देतो म्हणे, अजूनपर्यंत तो इमारत आणून दिला नाही आहे. अरे या प्रकारचे लालीपाक, या प्रकारचे चॉकलेट देणारा बॉय म्हणजे कोणी असेल तर तो आशिष जयस्वाल असेल आणि विरोधक आहे, आदिवासी समाजाचा विरोधक आहे. त्यांनी सुराबर्डीचा जो संग्रहालय होता, सुराबर्डीमध्ये तिथे जो संग्रहालय बनणार होता सांस्कृतिक संग्रहालय, तो जंगलात आणून टाकणार, आणून जंगलात आणून टाकलं होतं. त्याच्यासाठी आंदोलन केलं. सन्माननीय केदार साहेब त्या आंदोलनामध्ये आले, त्यांनी म्हटलं की जो आंदोलन सुराबर्डीमध्ये सुराबर्डीमध्ये आहे तो सुराबर्डीमध्येच राहील, जंगल जंगलाच्या भागात जाणार नाही. आमचे लोक आता जंगलातून शहरात जाणारे आहेत आणि शहरामध्ये जाऊन सण शिकणारे आहेत, म्हणून सण ते संग्रहालय सुराबर्डीमध्ये राहिलं पाहिजे. ते आम ते आंदोलन करून आपण थांबवलो. परंतु आमदार आपला स्वतःचा श्रेय लाटवण्याकरिता, आपलं नाव उदो उदो करण्याचा किती पाम्पलेट, किती पोस्टर, किती बॅनर लावून राहिला, या गावात हे काम केलं, त्या गावात हे काम केलं. अरे बाबा, वास्तविकरित्यामध्ये वास्तविकतामध्ये कुठं आहे ते काम? खनकते हैं वो बर्तन जो टूटे होते हैं, दोस्तों ध्यान में रखना, खनकते हैं वो बर्तन जो टूटे होते हैं और देते हैं वो आश्वासन आशीष जायसवाल जैसे झूठे होते, ध्यान में रखना. हे लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला माय माऊलींना. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, वडामामध्ये विजय रॅली काढण्यात आली होती सरपंचाची, त्याच्यामध्ये वडांबा म्हणजे वडांबा मधलं तर हे आपलं काय नाव ताई, रयतवाडी. अरे त्या रयतवाडीमध्ये एका आदिवासी पोरा त्या फटाक्या म्हणजे फटाक्या त्या विजय रॅलीमध्ये जे फटाका फोडला त्या फटाक्यामुळे त्या आदिवासी एका आदिवासी पोराच्या दोन्ही डोळे गेले, दोन्ही डोळे गेले. मला सांगा, सहावी सातवी शिकणारा मुलगा, अजून त्यांनी आपलं जीवन पाहिलं नाही, आपलं भवितव्य पाहिलं नाही, आणि त्या घरच्या लोकांनी त्या विरुद्ध कंप्लेंट करायला गेले तो आशिष जयस्वालनी पोलीस स्टेशनला फोन करून सांगला पाटील साहेबाला की त्यांची रिपोर्ट घ्यायची नाही.
असे आमदार, अरे या क्षेत्रामध्ये आमच्या गोरगरीब जनतेवरती अन्याय होते. आम्ही जर कंप्लेंट टाकायला जातो तिकून फोन येते, अरे नाही त्यांची रिपोर्ट घ्यायची नाही, उलट त्यांच्यावरती कारवाई करा जे गुन्हेगार नाही. अशा प्रकारचे आमदार. म्हणून कुठं ना कुठं आपल्याला विचार करावा लागेल दादांनो तुम्हा आम्हाला. आणि लाडकी बहिणांना मी विनंती करतो की आपण लाडकी बहीण योजना जेवढी काही आणली ना, ते काय आपल्या घरून त्यांनी आणलेलं नाही आहे, काय त्यांनी कोणी इस्टेट विकून दिलेली नाही आहे, शेती विकून दिलेली नाही आहे. रमेश भाऊ सुद्धा सांगते तुम्ही आम्ही आम्ही याचा विचार केला पाहिजे. अरे मताची झाली कडकी तेव्हा आठवली लाडकी बहीण, तेव्हा आठवली बहीण लाडकी. अरे कुठं आहे? आणि तेही दोन महिन्यासाठी. आणि आताही फोन करत आहे, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाही, तुम्हाला पेटी मिळणार नाही. फोन येतात ना, तुम्ही मतदान कराल तेव्हाच तुम्हाला पेट्या मिळणार आहे, लाडकी बहीणची योजना मिळणार आहे. हे कुठं ना कुठं आपल्याला विचारात घ्यावं लागेल येणारे जे भविष्य आहे तुमच्या आमच्या मुलांच्या या क्षेत्राच्या विकासाच्या. आणि आता नवीन योजना की पुन्हा तेच भांडे पाहिजे का, बर्तन पाहिजे का, मंजुळे पाहिजे का, ढोल पाहिजे का, अरे बाबा खुर्च्या पाहिजे का, काय आहे याच्याने विकास होणार आहे का? तुम्ही कधी विचारलं का की तुमच्या गावामध्ये किती बेरोजगार आहेत, तुमच्या गावामध्ये किती शिकले सवरलेले आहेत, किती डीएड बीएड आहेत, त्यांच्या हाताला काम पाहिजे का, त्यांना नोकरी पाहिजे का, कधी विचारलं का? अरे हे विचारा ना. अरे भांडे बर्तन काय भांडे बर्तन आहे, मैतीच्या सामानासारखं तुम्ही वाटत आहे. अरे कमीत कमी या क्षेत्रामध्ये मरणारा लोकांसाठी ही जागा नाही आहे. आहे का जागा व्यवस्थित? पहा तुम्ही, आपल्या गावात एखादी शमशान घाट असेल त्या शमशान घाटामध्ये अजूनपर्यंत भूमी म्हणजे दहन भूमी नाही आहे व्यवस्थित, त्याचं गार्डन नाही आहे व्यवस्थित. या प्रकारचं काम जर इथं आशिष जयस्वाल साहेब मागील वीस वर्षापासून करत असेल तर अशा आमदाराला आपण चाटावा का? या अशा आमदाराला आपण झेलून घ्यावा का? म्हणून कुठं ना कुठं आपण सर्वांना मतदारांना विचार करावा लागेल तुमच्या भविष्यासाठी. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि प्यासन करणारा वाघासारखा गुरगुरवला पाहिजे, वाघासारखा गुरगुरवला पाहिजे. मंदिराची घंटी वाजवण्यापेक्षा शिक्षणाची शाळेची घंटी वाजवा, हे तुम्हा आम्हाला लक्षात घेत घ्यावं लागेल. आमच्या विद्यार्थ्यांना शिक्षण, आमच्या येणाऱ्या पिढीला, आमच्या मुलांना शिक्षण मिळा, चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. या क्षेत्रातील महिला जे बाहेर गावी कामाला जातात त्यांना इथंच रोजगार मिळाला पाहिजे. तुम्हा आमच्या सर्वांचे प्रश्न सुटले पाहिजे. या क्षेत्रात देवलापार तालुका झाला पाहिजे. यासाठी तुम्ही आम्ही आम्ही एकत्र आलो आणि दोन पाऊल मागं घेतलं. कुणासाठी? या क्षेत्राच्या जनतेसाठी दोन पाऊल मागं घेतलं. मला म्हणत आहे दोन खोके घेतले, कोणी म्हणते पंचवीस लाख घेतले, कोणी म्हणते तीस लाख घेतले. अरे बाबा घेतले ठीक आहे ना, कुणाला कमी असेल तर या माझ्याकडे, माझ्याकडून तुम्ही घेऊन जा. अरे हा ही मान सन्मान स्वाभिमानाची लढाई आहे. या मान सन्मान स्वाभिमानाची लढाईमध्ये शिकार करते वेळी वाघ जसा दोन पाऊल मागं येते ना, तसा गोंडवनाचा हा शेर मांगा आलेला आहे. कुणाकडून काही घेतलेलं नाही, कुणाच्या कुणाच्या पाठीमागा फिरणारा नाही आहे.
म्हणून तुम्हाला सांगतो की हा शेर का बच्चा है, ये आदिवासी शेर का बच्चा है, झुकेगा नहीं साला. और लड़ने वाला, भिड़ने वाला है, वो लड़ कर दिखाएगा और जीत करके दिखाएगा. म्हणून राजेंद्र मुळक साहेबांना येत्या वीस तारखेला आरी सॉरी आपल्या बॅट या चुनाव चिन्हाची मी तुम्हा सर्वांना विनंती करतो की बॅट या चुनाव चिन्हाची तेरा नंबरची बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करा विजय कराल अशीच विनंती करतो. इथेच थांबतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवा, जय गोंडवाना, जय संविधान.